Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
धन्यवाद.
पाटील पाटीलच्या घोषणा आणि manoj jarange patil यांना साथ देणारे सर्व हे मराठा आंदोलक. मी सध्या आहे आझाद मैदानावरती. अनेक मराठा बांधव इथं एकत्रित जमा झालेले आहेत. पाऊस येतोय, मध्येच ऊन येतंय, चिखल झालेला आहे, इथं मंडप उभारण्यात आलेला आहे, तरी देखील हे सर्व मराठा बांधव manoj jarange patil यांची साथ सोडताना दिसत नाहीत. कोर्टाचा आदेश आला, मनोज जरांगेंनी दोनदा सांगितलं सर्व रस्ते मोकळे करा, दिलेल्या पार्किंगमध्ये तुम्ही जाऊन थांबा आणि पूर्ण रेल्वेने फिरा, हुल्लडबाजी करू नका, घोषणाबाजी करू नका, असं देखील सांगितलं असताना देखील सर्व आंदोलक आझाद मैदानावरती टळ ठोकून आहेत. ते आंदोलक नेमकं काय म्हणतात हे जाणून घ्या. कुठून आले, तुमचं नाव काय,
माझं नाव मनोज वाघ सर.
आम्ही राहता तालुका.
किती दिवस झाले इथे मुंबईत तुम्ही?
मुंबईत तिसरा दिवस आहे आजचा, तिसरा दिवस आहे.
तेव्हा आपल्याकडं पुण्याहून डॉक्टर लोकांची टीम आलेली आहे.
काय काय
तिसरा दिवस आहे आजचा.
ज्यांना काही मेडिकल पाहिजे असेल त्यांनी समोर
दादा म्हणले ना आता रस्ते मोकळे करा, सर्व कोर्टाचे आदेश दिले,
बरोबर सर, रस्ता मोकळा करा, बरोबर आहे, त्याबद्दल दुमत नाही.
गाडीजवळ या, आपल्या पुतळ्याच्या गाडीजवळ या.
आम्ही आता काय करणार, आमच्या दोन टीम घरी थांबणार, आम्ही परत वापस येणार. दोन टीम जाणार, दोन टीम येणार.
हे मित्रांनो ऐका रे, एक सूचना आहे.
आम्ही गावाकडे तेच केलं. आता गावाकडले काही मुलं वापस जातात, आम्ही गाडी
आपल्या गावाकडून जे आपल्यासाठी जेवण येत आहे,
ते गावाकडे असतं बदली कामगार तसं.
नाही काम तेच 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 सर.
सगळे ऐकताय ना?
आता आमच्यावाली एक टीम आली आहे, 30 जण आले आम्ही आता इथं.
आपल्या गावाकडून जे आपणासाठी जेवण येत आहे ते जेवण आपण आपल्या गावाकडची जी जवळची पार्किंग आपल्याला मुंबईच्या दिशेने असेल त्या ठिकाणी वळवून त्याच ठिकाणी ते जेवण
आता आमचे 30 जण 2 दिवस थांबतील, 2 दिवसानंतर 30 जण आम्ही परत घरी जाऊ, ते परत तिकडून इकडे येतील. जसं रानात कामाला जातो आपण, जसं रानात कामाला जातो त्या पद्धतीने करू सर.
ठीक आहे, कुठून आले तुम्ही?
नेण्याची त्या संयोजकांना सांगा की त्या ठिकाणी ते जेवण घेऊन जावा आणि त्याच ठिकाणी त्याचं वाटप
आम्ही एक आयशर भरून अन्न धान्य सगळं घेऊन आलेलो आहे संघ. एक आयशर भरून आणलेलं डायरेक्ट.
आयसर भरून आणले.
करा.
हो, डायरेक्ट
या ठिकाणी आता जेवण भरपूर झालंय,
कुठे थांबले आता? कुठे थांबले आता?
तिकडे थांबलेली बाहेर पार्किंगला आहे गाडी.
इथंच आझाद मैदानावरच आणून
त्या गाड्या काढायचं सांगितलं की आता दादा
नाही, गाडी बाहेर पाठवली आता.
देण्याचा आग्रह करू नका.
बाहेर काढले गाडी सकाळी, काढले बाहेर सकाळी.
काढले. ओके,
दादांचा आदेश आहे, गाडी आम्ही ठेवणार नाही. आम्ही कुठेही कुठेही आंदोलनाला गालबोट लागन असं आम्ही कुठेही वागणार नाही.
हे बा, आपल्या बांधव पुण्याहून आपल्या समाजातल्या डॉक्टरची टीम आलेली आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो, साहेब आम्ही मतदान केलंय, मी मतदान केलं राधाकृष्ण विखे पाटलाला राहत्या तालुक्यामधनं मी मतदान
ज्यांना कोणाला खोकला असेल, ताप असेल, थंडी वाजत असेल,
मी स्वतः
केलंय, माझ्या पूर्ण फॅमिली मतदान केलंय.
काही जुलाब झाले असेल,
ग्रामपंचायत सदस्य आहे.
हे ग्रामपंचायत सदस्य आहे.
सर्व औषधी आपल्याला वाटप
आम्ही साहेब आम्ही
विखे पाटलाचा एकदम
करता येईल.
तुम्हाला हात
खास माणूस आहे.
महाराजाच्या पुतळ्यासमोर या.
जोडतोय, आमच्या पदरात तेवढं टाका. या चॅनलच्या माध्यमातून, मुंबई चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला हात जोडतो साहेब.
सर्व आपले समाज बांधव पुण्याहून आलेले.
आम्ही तुम्हाला मतदान केलंय, सकल मराठा समाजाने तुम्हाला मतदान केलंय साहेब, आम्ही तुमच्या पुढे हात जोडतो साहेब.
मी विखे पाटलाचा एकदम कट्टर कार्यकर्ता आहे मी स्वतः.
तुम्ही इकडे या, समोर या जरा. तुम्ही आता महत्वाचं बोललाय जरा. विखेंचा कट्टर कार्यकर्ता म्हणता, विखे तर मंत्रिमंडळ उपसमिती मराठा आरक्षणचे अध्यक्ष आहेत म्हणजे, आणि ते आता कसं बैठकावर बैठका घेतात, तोडगा कसं काय निघाना?
निघालं ना मग आता ते काल झालंय त्यांचं, निघालं पाहिजे ना तोडगा असं.
हा, आता तुम्ही विखेंचे कार्यकर्ते, दादांना बी साथ देतात, नेमकं कुणाकडून आहे तुम्ही आता?
नाही, आता सध्या दादांकडून हो, समाज म्हणून दादांकडे.
समाज म्हणून दादांकडे.
मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे. मी विखे पाटलाचं, मी राहता तालुक्यात रांजणखोल.
कोणतं गाव तुमचं? रांजणखोल. किती दिवस झाले इथे?
तिसरा दिवस आहे आजचा.
तिसरा दिवस आहे.
हो.
विखे पाटलांचे कार्यकर्ते आहेत, पण समाजासाठी आझाद मैदानावरती आले आहेत. कुठून आले तुम्ही?
बाळासाहेब माने, मी उमरगा तालुक्याचा आहे.
मग का नांदेड, धाराशिव?
उमरगा, धाराशिव.
हा.
धाराशिव. मुळात मराठा समाज हा इथल्या मुंबईच्या सुख सुविधा उपभोगण्यासाठी आलेला नाही, आपल्या न्याय हक्कासाठी आलेला हा समाज. एका मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शब्दावर हा करोडोनी हा समाज एका शब्दावरती या मुंबईमध्ये दाखल होतोय, कारण ह्या समाजाच्या वेदना आहेत आणि इथे जे खोटा अपप्रचार केला जातोय, सर्व शिस्तीचं पालन हा मराठा समाजाचा आंदोलक करत आहे, त्याच्यामुळं कुणीही चुकीच्या पद्धतीचा संभ्रम निर्माण करू नये हीच माझी विनंती आहे.
हे ऐका रे सगळेजण ऐका, शांत राहा. चला, तुमची ताकद सांगतो दोन शब्दामध्ये, आपल्या सगळ्यांची ताकद दोन शब्दामध्ये सांगतो, ऐका सगळेजण ऐका.
आणि या सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की लवकरात लवकर तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा येणाऱ्या परिस्थितीला हा सरकारला सामना करावा लागेल.
अरे शांत आहोत, आम्हाला कमजोर समजू नका. स्वतःचा हक्क मागत आहोत, आम्हाला भिकारी समजू नका.
लवकरात लवकर निर्णय घ्या. काय बाबा, कुठून आले तुम्ही?
डरकाळी फोडली लपायला जागा
आम्ही इगतपुरी तालुक्यात.
इगतपुरी, नाशिकहून आले, जवळूनच आले.
मिळणार नाही.
हा, जवळ आलो.
आमच्यात दम एवढा आहे की भीक मागायला
किती दिवस झाले आले तुम्ही?
3 दिवस झाले.
सुद्धा जागा उरणार नाही.
3 दिवस झाले.
फक्त एवढंच आहे,
कुठे राहता आता?
हा,
ऐका, फक्त
कुठे राहता?
इथेच राहतो.
राहायला कुठे आहे राहायला?
एवढंच आहे की दादांचा शब्द आम्हाला प्रमाण आहे आणि
राहायला इथेच राहतो ना.
गावातून सगळे गाड्या घेऊन आले?
दादाच्या शब्दाच्या पलीकडे आम्ही एकही गोष्ट
बरोबर.
गावातून सगळे गाड्या घेऊन आले?
करणार नाही, कारण आम्ही
हा,
गाड्या घेऊन आले सगळे गावातून?
छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, जिजाऊची
कार्यक्रम आहे.
इगतपुरून आलेत बाबा. कुठून आलाय मित्रा?
लेकरं आहोत. जिजाऊच्या
कुठून आलाय?
पैठण तालुका, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
संस्कारामध्ये,
ओके. किती दिवस झाले आलाय?
जिजाऊच्या
हा,
किती दिवस झाला आलाय?
संस्कारामध्ये घडलेली आम्ही लेकरं आहोत.
27 तारखेपासून निघलेलो आहे.
जिजाऊचा वसा आणि वारसा घेऊन आम्ही चाललेलो आहोत.
27 तारखेपासून 30 तारखेपर्यंत बाईकवर आलतो.
आमचं वर्तन असं आहे की आमच्यामुळे कोणालाही त्रास करण्याचा
नंतर बाईक घरी लावली, त्याच्यानंतर काल रात्री ट्रेन आलोय.
तू बाईकवर आलाय?
आमचा मानस नाहीये, आमच्यामुळे कोणालाही त्रास देण्याचा आमचा मानस नाहीये.
पहिलं बाईकवर आलतो 27 तारखेपासून 30 तारखेपर्यंत, 27, 28, 29, 30, 4 दिवस इथंच होतो.
आमची पोट उपाशी होती, त्या उपाशी पोटातून आम्ही थोडाफार काही झाला असेल आमच्याकडून, परंतु
त्याच्यानंतर घरी गेलो आणि काल रात्री बाईक पार्क करून ट्रेनना परत वापस आलोय.
बाईकवर आला 2-3 दिवस, परत घरी गेला, इथे आला आणि मग जाऊन आला.
मुंबईमधले बांधव सुद्धा आमचे भाऊ आहेत याची आम्हाला कल्पना आहे. त्यामुळे एकही आमचं वर्तन असं नसणार आहे की ते कुणाला त्रासदायक असेल.
आता हे सर्व आंदोलक आझाद मैदानावरती तळ ठोकून आहेत, घोषणा देत आहेत, नियमांचं पालन करा असं ते सांगतायत.
आम्ही दादांना शब्द देतो, हात वर करा, चला एक हात वर करा, चला वज्रमूठ बांधा हाताची.
आता तरी देखील आंदोलक आता आज दुपारी परत सुनावणी, आंदोलक नियमांचं पालन करतात का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि जोपर्यंत दादा आम्हाला सांगत नाहीत.
कॅमेरामन आशिष धामापूरकर सह मी स्वानंद बिटकड, आझाद मैदान, मुंबई.